नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांची आवडती मालिका जुळली गाठ गचा कालचा एपिसोड खूपच मनोरंजक आणि धमाकेदार होता. आपण पाहतो की धैर्य त्याच्या आईला बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये जातो, तेव्हा दामिनी तिच्या पतींच्या फोटोकडे पाहत विचारात मग्न असते. धैर्याला पाहताच दामिनीच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांचा ती त्याच्यावर भडीमार करते. त्या सावीसाठी नातीगोती, 10 कोटी रुपये या सगळ्यांवर तुळशीपत्र ठेवण्यासारखं काय आहे तिच्यात? तू खरंच प्रेम करतोस का तिच्यावर, असं विचारते. तेव्हा धैर्य म्हणतो, आई, या सगळ्या प्रश्नांपेक्षा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे सगळं कोणी केलंय? चल माझ्याबरोबर. आणि ते दोघे निघतात. इकडे विलास आणि भास्कर आनंदाने धैर्याला आपण कसं हरवलं, तो कसा मूर्ख, आपण कसे जिंकलो याच नादात त्यांचं लक्ष्मीपूजन करत असतात. तेवढ्यात म्हणजे माझा डाऊट खरा होता तर, असा धैर्याचा आवाज येतो. दामिनी आणि धैर्याला अचानक समोर पाहून तर विलास भास्करच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. त्यांचा आनंद तर क्षणात मावळतो. या दोघांकडे पैशांची बॅग पाहून दामिनी संतापाने विलासच्या थोबाडीत मारते. धैर्य म्हणतो, तुमचा सगळा प्लॅन मला आधीच कळत होता. तो जे काही सांगत असतो ते सगळं ऐकताना तर विलास भास्करचे चेहरे पाहण्यासारखेच झालेले असतात. भास्कर धैर्याला काहीतरी बोलणारही असतो, पण दामिनी त्या दोघांनाच सुनावते. त्यावर विलास म्हणतो, तुम्ही पण आमच्यापासून लपवून इतके मोठे मोठे प्लॅन करताय, त्याचं काय? इकडे सावीची विचारपूस करायला अवंती वहिनी आलेल्या असतात. बोलता बोलता त्या दोघी धैर्य किती चांगला नवरा आहे आणि तो सावीला मिळालाय हे तिचं किती मोठं भाग्य आहे असं बोलत असतात. त्यातच सावी म्हणते की आमच्या नात्याला दृष्ट लावणाऱ्यांना मी शोधून काढणारच. इकडे भास्कर धैर्याला सुनावतो, तू जे प्लॅन करतोय त्याची आम्हालाही कुणकुण लागलेली आहेच, तुम्हीसुद्धा आमच्यासारखेच आहात असे म्हणतो. त्यावर दामिनी भास्करवरच चिडते. तेव्हा जाऊ दे आई, यांच्याशी काय बोलायचं, सोड असं म्हणत धैर्य पैशांची बॅग उचलत असतो, पण भास्कर त्याचा हात धरून त्याला अडवतो. तेव्हा धैर्य भास्करला पोलिसांच्या थर्ड डिग्रीची धमकी देऊन पुन्हा माझ्या आणि सावीच्या मध्ये यायचं नाही असं ठणकावून सांगतो. भास्कर घाबरून हात काढून घेतो. दामिनी आणि धैर्य पैसे घेऊन तिथून निघून जातात. विलास आणि भास्कर मात्र अपमानाच्या आगीत धगधगत्या निखाऱ्यांसारखे धुमसत असतात. इकडे सावी तिच्या रूममध्ये विचार करत असते की माझ्यामुळे धैर्याला किती त्रास सहन करावा लागतोय. त्याच्याशी बोलावं म्हणून ती धैर्याला कॉल करत असते. दामिनी आणि धैर्य लवकरात लवकर त्यांचा प्लॅन पूर्ण करण्याबद्दल बोलत असतात की अचानकच त्यांना दया मामाचा आवाज येतो. ते दोघे थांबतात.
मामा धैर्यला इरावर हात उचलल्याचा जाब विचारतो तेव्हा धैर्य त्या दोघांनाच त्यांच्या मूर्खपणासाठी खडे बोल सुनावत असतो. माझ्या प्लॅनमध्ये अडथळे आणले तर असंच वागावं लागणार तुमच्याशी, असं म्हणत असतो. पण तितक्यात सावी ते ऐकते आणि कसला प्लॅन असं विचारते. त्यावर हसून धैर्य तिला म्हणतो, अहो कसला काय विचारताय, भाऊंचं स्वप्न पूर्ण करण्याचा आपला प्लॅन. परत मामाकडे वळून तो म्हणतो, मामा तूच सांग, अशा परिस्थितीत मी काय करावं? या प्लॅनपेक्षा महत्त्वाचं माझ्यासाठी काहीही नाही. मामा म्हणतो की मी तुझी मदत नक्की करेन, पण तू केलेली मदत विसरू नकोस. त्यावर नाही विसरणार असं धैर्य सांगतो. मग सावीकडे पाहत तो खूप काळजी आणि प्रेमाने तिला आराम करण्यासाठी रूममध्ये नेत असतो. पण तिची पाठ वळताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. दामिनी तिथून जायला निघते तेव्हा मामा तिच्याकडे कॉन्ट्रॅक्ट पेपर्स मागतो. दामिनी ते देण्यासाठी नकार देते तेव्हा मामाही फणफणत निघून जातो. पण हे सगळं विलास भास्कर चोरून पाहत आणि ऐकत असतात. हे सगळं नक्की काय चालू आहे हे शोधून काढायचंच असं ते पक्कं ठरवतात. इकडे धैर्य सावी त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. दोघांची एकमेकांसाठी काळजी करून झाल्यावर धैर्य सावीला वचन मागतो की मी काहीही मागितलं तरी तुम्ही मागे हटणार नाही, प्रत्येक परिस्थितीत माझी साथ द्याल. त्यावर सावी त्याला तसं वचन देते आणि ते दोघे एकमेकांना मिठी मारतात. सावीचं निर्मळ मन धैर्याच्या मिठीत आनंदून गेलेलं असतं. पण धैर्य मनातल्या मनात म्हणतो, तू दिलेल्या या वचनांचा योग्य वेळी कसा उपयोग करायचा हे मला चांगलंच माहीत आहे. त्याच्या मनात तर अजूनही कपटच असतं. रात्र होते. धैर्य तर खूप शांत झोपलेला असतो, पण सावीला डोळे बंद करताच ते अपहरणाचे, गाडीच्या स्फोटाचे भयंकर दृश्य दिसत असतात. म्हणून ती उठून बसते. शांत झोपलेल्या धैर्याच्या डोक्यावरून खूप प्रेमाने हात फिरवत सावी विचार करते की किती केलंय आज धैर्याने तिच्यासाठी, पण तिच्यामुळे धैर्याला नेहमी त्रासच होतो आणि यावेळी त्रास देणारी व्यक्ती तर आपल्या घरात आपल्या डोळ्यांसमोरच आहे. आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की मुजुमदारांच्या घरी पाडवा साजरा होत असतो. पत्नीने आपल्या पतीला ओवाळण्याची ही परंपरा असते, पण यावेळीही धैर्य सावीला ओवाळतो आणि भाऊंच्या मार्गावर चालण्यासाठी जर मला हे घर सोडावं लागलं तर तुम्ही माझी साथ द्याल असं वचन गिफ्ट म्हणून मागतो. यावेळीही सावी आनंदाने हे वचन धैर्याला देते. आता हे वचन मागण्याचे धैर्याचा हेतू नक्की काय आहे हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण हे वचन देऊन सावीने चूक तर नाही ना केली? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.